तर शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं. आज आपण परत एकदा चेक करूया की नेमके टोमॅटोचे काय रेट आहे, कशी काय आवक आहे मार्केटला, सगळं आपण आज बघणार आहोत मार्केटला जाऊन. तर जास्त वेळ न घालवता तर चला, तर आपण आलेलो मित्रांनो नाफेड मार्केटला पिंपळगाव बसवंतच्या, जिथून आपण नेहमी रेट चेक करत होतो. पाच ऑगस्ट पहिला श्रावण सोमवार आहे आणि गर्दी नाही मित्रांनो, गाडी वापस जात आहे. तर कारण असं की नेमकं गाड्या ज्या जात आहे ते जात आहे आपल्या नवीन कांदा मार्केट रोडला, जिथे व्यापारी वाढलेले आहे आणि मार्केट आता इकडं भरत आहे. बघू शकता आपण आपण आलेलो आहे आणि एकंदरीत मी तुम्हाला दाखवू इच्छितो की किती जबरदस्त आवक वाढलेली आहे गाड्याची, बघू शकता आपण मित्रांनो. आणि याची नेमकी आज रेट कमी असतील का आपण बघूया. तर चला, ही पहिली गाडी आहे, काय नेमके रेट बघणार आहोत आपण. तर माल बघू शकता मित्रांनो आपण, टोमॅटोचा किती जबरदस्त माल आहे, साईज पण योग्य वाटत आहे. पाचशे एकवीस रुपयाने हा टोमॅटो खाली झालेला आहे मित्रांनो. व्यापाऱ्यांनी याला पाचशे एकवीस रुपये दिले होते. आणि अजून पुढं बघणार आपण कसे कसे रेट चालले. तर हा टोमॅटो तुम्ही बघू शकता, योग्य साईजचा टोमॅटो मित्रांनो, पाचशे पन्नास रुपयांनी हा गेलेला आहे. तर हा आज मार्केट एकंदरीत चांगलं वाटत आहे. तर आपण अजून बघणार हळूहळू. हा पाचशे एक रुपयांनी गेला, बघू शकता आपण. तर क्वालिटीनुसार मित्रांनो तुम्ही बघू शकता मार्केट कसं चालते. तर हा चारशे एक्क्याऐंशी रुपयांनी गेलेला आहे, बघू शकता आपण. आणि हीच रेंज मिळते मित्रांनो. हा थोडासा कमी गेला होता, पण चारशे एकाहत्तर रुपयांपर्यंत तरी रेट याला भेटले होते मित्रांनो. तर अशा प्रकारे आज थोडंसं जे सुपर मालाचं मार्केट आहे असं वाटतं, थोडंसं वाढलेलं दिसत आहे आज. हे साडेपाचशेपर्यंत एकंदरीत मार्केट गेलेलं आहे मित्रांनो आज चांगल्यापैकी. याला पण पाचशे एक रुपये मिळालेले होते. आवकच्या हिशोबानं हा पाचशे एकावन्न रुपयेच जर सुपर माल आहे तो म्हणजे पाचशे एकावन्न रुपये गेलेला आहे. सहाशे रुपयाने पण काही गाड्या खाली झालेल्या आहे मित्रांनो, पण आपण व्हिडिओमध्ये दाखवू शकलो नाही. तर आपण बघू शकता पाचशे एक्क्याऐंशी रुपये. आणि हे बघा, चक्रीचं पण आज चांगलं मार्केट आहे मित्रांनो. पाचशे एक्क्याऐंशी रुपये चक्रीला पिंपळगाव बसवंतला भेटत आहे. हळूहळू व्यापारी पण वाढत आहे आणि अजून चक्रीचे रेट वाढणार आहे. भले अंडाकृतीचे रेट काही असो, चक्रीचे रेट आपण सांगितल्याप्रमाणे वाढू असणार आहे थोडेसे. बाकी मार्केटला मित्रांनो चक्री साहोला चांगलं रेट मिळते. आणि इथे तुम्ही बघू शकता, जरी मीडियम साईजचा माल असला तरी चांगलेच रेट तुम्हाला मिळणार आहे साहोला. तर असे प्रकारे आज एकंदरीत आपण पूर्ण टोमॅटोचे दोन्ही अंडाकृती आणि साहो चक्री दोन्ही रेट बघितले. तर एकंदरीत सांगायचं झालं तर म्हणजे अंडाकृती सुपर हा पाचशे एक्क्याऐंशी रुपये गेलेला आहे मित्रांनो. सहाशे सांगितल्यावर पाचशे एक्क्याऐंशी गेला. आणि मीडियमची रेंज चारशे एकाहत्तर ते पाचशे एकवीस होती आणि गोल्टीन बदला दोनशे पंच्याहत्तर ते तीनशे रुपये तो मित्रांनो. ठीक आहे. तर मित्रांनो फक्त एवढं लक्षात ठेवा की मार्केटला जो माल चालू झालेला आहे तो आपल्या नवीन मार्केट कांदा मार्केटला इकडे गाड्या घेऊन या. नाफेड मार्केटला जासाल तर म्हणजे चक्कर होईल, तुम्हाला एवढं सांगू इच्छितो. तर अशा प्रकारे आपण आज रेट बघितलेले आहे मित्रांनो. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. पुढच्या वेळी परत भेटूया. धन्यवाद व्हिडिओ पाहिल्याबद्दल.